अटळ आहे.
पण ज्या पद्धतीनं आता कार्यकर्त्यांशी आम्ही बोलतो आणि कार्यकर्त्यांच्या मनात काय चाललंय ते जाणून घ्यायचा प्रयत्न करतो, तेव्हा असं दिसतं की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता लोकसभेच्या निकालामुळे खचलाय आणि तो अजून काही सावरायला तयार नाही, कारण नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा संवादच राहिलेला नाहीये.
मला वाटतं याच्यात थोडासा फरक आहे, शब्दांची गफलत आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालामुळे तो दुःखी आहे, त्याच्या मनात सल आहे, हे खरं आहे. तो खचलेला आहे हे असत्य आहे. त्याच्या मनातलं दुःख आणि सल हीच त्याची प्रेरणा या विधानसभेच्या निवडणुकीच्या कामामध्ये आणि निवडणुका जिंकण्यासाठीचं गमक राहणार आहे. आणि म्हणून ती सल मनात बोचत ठेवत हा कार्यकर्ता स्वाभाविक आहे, आम्हाला अपेक्षित यश महाराष्ट्रात मिळालं नाही आणि म्हणून त्याची सल मनात ठेवून या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये तो उतरतोय, उतरलाय आणि म्हणून कार्यकर्त्यांच्याच जीवावर हे यश आम्हाला मिळणार आहे.